शिवसेनेचा भव्य मोर्चात नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे, सिद्धार्थ खरात यांचं आवाहन. शेतकरी, सर्वसामान्य, विद्यार्थी आदींच्या समस्या या दिवसेंदिवस वाढतच आहेत. त्यामुळे या जुलमी सरकारला सत्तेवरून खाली खेचण्यासाठी मतदारांच्या संवेदना, चेतना व विकासासाठी सर्वसामान्यांना जागृत करण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीनं गुरुवार दिनांक 3 ऑक्टोबर रोजी मेहकर येथील उपविभागीय कार्यालयावर भव्य मोर्चा आयोजित केलाय. या मोर्चात मेहकर लोणार मतदारसंघातील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असं आवाहन उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे सिद्धार्थ खरात यांनी केलंय. राज्यातील निष्ठुर सरकारमुळे शेतकऱ्यांच्या समस्या वाढल्या आहेत. विद्यार्थ्यांचे शिक्षण, शेतमालाला भाव आदी अनेक समस्या निर्माण झाल्या आहेत. तर मेहकर मतदारसंघात गेल्या 15 वर्षापासून एकच व्यक्ती प्रतिनिधित्व करत आहे. मात्र 15 वर्षात हा मतदारसंघ तब्बल 50 वर्ष मागं गेलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात सर्वसामान्यांचे प्रश्न सुटावे, त्यांना सर्वांगीण सुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीनं दिनांक 3 ऑक्टोबर रोजी मेहकर उपविभागीय कार्यालयावर संवेदना चेतना जागृत व्हाव्या, विकासासाठी सर्वसामान्य पुढाकार घ्यावा, मतदारसंघातील समस्या मार्गी लागून संजीवनी मिळावी, लोकशाही अबाधित ठेवण्यासाठी सर्वांनी पुढाकार घ्यावा यासाठी भव्य मोर्चा आयोजित केलाय. या मोर्चात विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, शिवसेना जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवंत, प्राध्यापक नरेंद्र खेडेकर, धर्मवीर पुत्र प्राध्यापक आशिष रहाटे, गोपाळराव बचिरे, निंबाजी पांडव, दीपक मापारी यांसह शिवसेनेचे पदाधिकारी तसेच महिला पदाधिकारी उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. तरी मेहकर लोणार मतदारसंघातील नागरिकांनी मोठ्या संख्येने या मोर्चाला उपस्थित राहावे असे आवाहन उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे इच्छुक उमेदवार सिद्धार्थ खरात यांनी केलंय.
सर्वांना जय महाराष्ट्र. मेहकर लोणार मतदारसंघामध्ये 15 वर्षापासून एक लोकप्रतिनिधी, 15 वर्षापासून एक व्यक्ती प्रतिनिधित्व करत आहे. या 15 वर्षामध्ये आपण केवळ 15 वर्षच नाही तर 50 वर्ष हा मतदारसंघ मागे गेलेला आहे. पाणी पुरवठा योजना, पानंद रस्ते, अंतर्गत रस्ते, सार्वजनिक रस्ते, प्राथमिक आरोग्य केंद्रे, वैद्यकीय सोयी सुविधा, विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचे प्रश्न, त्यांच्या रोजगाराचे प्रश्न सोडवण्यासाठी, शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळण्यासाठी, योग्य तो भाव मिळण्यासाठी आणि जे कठोर शासन, निष्ठुर शासन जे झोपलेलं आहे, निष्ठुर लोकप्रतिनिधी झोपलेले आहेत, त्यांना जागं करण्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या इथल्या सर्वसामान्य माणसांच्या संवेदना जाग्या करण्यासाठी आम्ही शिवसेना पक्षाच्या वतीनं मी स्वतः 3 तारखेला, 3 ऑक्टोबरला भव्य मोर्चा या मेहकर उपविभागीय कार्यालयावरती आयोजित केलेला आहे. हा मोर्चा सगळ्यांच्या संवेदना, सगळ्यांच्या चेतना आणि सगळ्यांची विकासाची भावना जागृत करण्यासाठी आपणा सगळ्यांना संजीवनी देण्याचं काम करेल आणि आपला लोकशाही हक्क अबाधित राखण्यासाठी आपण सगळेजण पुढे यावं, आपणा सगळ्यांना बळ मिळावं, आपला आवाज बुलंद व्हावा यासाठी आपण सगळ्यांनी या मोर्चामध्ये यावं. या ठिकाणी या मोर्चामध्ये माननीय विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे, प्राध्यापक नरेंद्र खेडेकर साहेब, माननीय आपले जिल्ह्याचे अध्यक्ष बुधवंत साहेब, गोपाळराव बचिरे साहेब, या ठिकाणी धर्मवीर पुत्र प्राध्यापक आशिष रहाटे, पांडुभाऊ लिंबाजी, दीपक मापारी आणि सगळे महिला पदाधिकारी, युवा प्रतिनिधी, युवा अधिकारी, युवा आघाडी, शिवसेनेचे सगळे पदाधिकारी हे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि आपणा सगळ्यांना सपोर्ट करणार आहे. आपल्या भूमिका, आपला आवाज आता शासनापर्यंत घेऊन जायचा आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये या मोर्चामध्ये सहभागी व्हावं आणि हा मोर्चा यशस्वी करावा अशा प्रकारचं आवाहन मी या निमित्तानं आपणाकडे करतो. जय महाराष्ट्र.